नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग थ्रेडिंग इतकी वाढलेली होती की आयब्रो करायला वेळच मिळत नव्हता. तर वेळ मिळाला तर गावाला जायचं होतं त्या दिवशी. तर म्हटलं चला पंधरा मिनटात तर येते मी. पटकन गेले आणि पटकन आले. पंधरा काय दहा मिनटात तर थ्रेडिंग झाले. तर मग काय जायचं होतं बहिणीच्या गावाला. जायचं अचानक प्लॅन ठरला आणि जायचं की नाही जायचं की नाही म्हणून ठरलं होतं. आता माझ्याकडे वेळ नसतोच, कारण की मला बघावं लागतं बाळाला. मग काय म्हटलं, बाळाचे पप्पा तुम्ही बाळाला बघा आणि मी येते थोडेसे बाहेरून. मग गेले, थोडेसे टाइमपास केला आणि घरी आले. मग गेलो आम्ही बहिणीच्या गावाला. तिची मुलगी आणि हा ते बेबी आला, बेबी आला इतकी म्हणजे खेळत होती की खूपच. आणि हा बघा त्याच्या तिच्यासोबत पण छान खेळत होता. दोघे पण मस्त खेळत होते आणि आम्ही टाइमपास करत होतो. मग खेळून घेतोय बघा.
श्रीमय, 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 ए श्रीमय, ए ए.
बहिणीने आणलं होतं आमच्यासाठी दूध, कारण की तिला पाहुणचार करायचा होता आमच्यासाठी. तर मग तिने दूध आणलं आणि मला सांगितलं की ताई तू आटवून घे आणि बासुंदी बनवून घे. मग आणि ती करत होती तिच्या घरी छोट्या छोट्या मुलींना, म्हणजे नवरात्रीमध्ये छोट्या मुलींना जेवण घालतात ना, तर त्या नऊ कन्यांना तिला जेव जेवण घालायचं होतं. म्हणजे जेव्हा ती स्वयंपाक करत होती तिकडे आणि इकडे मी. मग ती म्हणत होती की कढी पण बनवून घे. बरं मी म्हटलं चला आपण मोठा आहोत, आपण आपलं कामं करायचे. चला मग तिच्यासाठी कढी आणि इकडे बासुंदी सगळ्यांसाठी कढी आणि भात तिने पहिले तिकडे फोडणी देऊन दिला आणि मग केली मी इकडे कढी आणि बासुंदी. बासुंदी पण तयार झाली आणि कढी पण तयार झाली. पटापट करासाठी इकडे मुलाला पण बघावं लागतं, तिच्याकडे पण छोटी मुलगी आहे आणि माझ्याकडे मोठं छोटं बाळ आहे. तिला पण कामं करावे लागत होते आणि मला पण. चला म्हटलं दोघींनी पण मिळून स्वयंपाक केला. आता तिचाच तिकडे मसाले भात तयार होत नाही, तर आमची इकडे बासुंदी आणि कढी. इकडे गॅसचा फ्लेम खूप कमी होता, तर इकडे उकळी यायला खूप वेळ लागत होता. तर मग मी म्हटलं चला ग्लॅ गॅसचा फ्लेम दाखवते तुम्हाला, खूपच कमी चालत होता. आम्ही तर मी तर खूप त्रासून गेली होती, कारण की तिथे बसून म्हणजे उभं राहून राहून कंटाळा येऊन गेला.
कोणाच्या तरी घरी ती कबूतर पाहायला गेलं ना तिथे.
पण दूध लवकर आटून गेला आणि इकडे कढी पण तयार झाली. चला उकळी आली, त्याच्यामध्ये मी टाकून देते दही वगैरे. आणि मग काय दह्यामध्ये थोडीशी हळद टाकली. ती म्हणत होती की हळद ताई आमच्या इकडे साधीच म्हणजे पांढरीच कढी खाते, मला काय माहीत, मी दिली बनवून. मग काय त्याच्यामध्ये टाकलं दही आणि फोडणी दाखवते आणि दाखवू शकले नाही, कारण की मलाच मोबाईल हाती पकडावं लागतं.
लय मोठा झाला.
तिथे कुठं स्टँड नेणार, आपल्या घरी कसंही चालतं. मग बनवून घेतली कढी आणि दूध पण आटत चाललं होतं.
देवांशी नाही बोलते. ते
मग ही आली, आई तू मम्मी काय करताय, मम्मी कुठे गेली, बाळाची मम्मी दिसतच नाही, गावाला गेली की काय, आणि हिची मस्ती चालू होती.
बता बता. जय जय असं टाळ्या वाजव, टाळ्या टाळ्या वाजवून दाखव. जय जय नमस्कार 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 नमस्कार.
मग मी म्हटलं तू बोलते का, तर ती फक्त मोबाईलकडे पाहत होती. लाईट दिसत होता ना, जास्त मोठी नाही आहे, छोटी आहे, आता कुठं दोन वर्षाची तर होणार.
हो असं करतो का? नमस्कार.
मग हिचे व्हिडिओ का नाही टाकायचे, सगळ्यांचेच व्हिडिओ टाकायचे, आपलाच व्हिडिओ का बनवायचा.
नको इकडे बाय, इकडे बाय.
म्हणून चला म्हटलं सगळ्यांचेच व्हिडिओ टाकूया.
आव.
ही पण बोलत होती, ते बघा प्लॅस्टिकसोबत खेळत आहे.
बाय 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 कर बाय.
पाहिजे पायरी पायरी पाहिजे, खाली पाय खाली पाय पाय.
इकडे बघू शकता मसाला भात पण तयार आहे. चला मग आता बोलवायचं आहे छोट्या छोट्या कन्यांना, म्हणजे त्यांच्यासाठी जेवण द्यायचं आहे त्यांना, हा म्हणजे घरी आणायचं आहे, घरी बोलवायचं आहे. तर इकडे निघाली सायकल, सायकल दिसली तर हा पण छान खे सायकलवर खेळायला लागला. मग सायकलवर खेळत होता तर सगळेजण त्याच्याकडे बघत होते, त्याला पण खूप मजा आली. चला आपण पण त्याच्यासाठी सायकल घेऊया म्हटलं, पण हा खूप छोटा आहे, बघूया समोर जर थोडा मोठा झाला आणि जर त्याला म्हणजे आम्हाला वाटलं की त्याच्यासाठी सायकल हवी आहे तर आम्ही घेऊनच घेऊ. ही गायत्री मग काय थोडा वेळ तिथे पण खेळले आणि ती म्हणत होती की उतर माझ्या सायकलवरून, कारण की छोट्या मुलांना कसं आहे ते माझं आहे तर माझंच आहे म्हणतात, आणि त्याला उत उतरवावंच लागलं आणि तिला बसवावं लागलं. मग हे एवढेच जण इतके म्हणजे खेळत होते. खरंच जर लहान मुलं घरी असले की त्यांना खेळायला म्हणजे कुठेच बाहेर जायचं कामच नसतं, घरातच थोडे थोडे का होईना. ही बिलकुल बाहेर गेलीच नाही घराच्या आणि घरातच खेळत होती सगळ्यांसाठी. आणि मग आल्या होत्या छोट्या छोट्या ह्या मुली, मग यांच्यासाठी जेवण चालू होतं.
लावलं होतं निर्मलाबाईने. दोन तीन घरांना लावलं होतं. बस लवकर. मी लाव मी धरास्तवर लावलं होतं. मी धरास्तवर लावलं होतं.
थोडं थोडंच वर पोट्याला ती खाऊन.
का माहीत आता सकाळची वेळ आहे म्हणलं, उपाशीच असेल म्हणलं या आता. हो ना, जास्त नाही दिलं.
स्वतःचं घर आहे का भाड्यानं राहते?
भाड्यानं आता बांधू यावर्षी.
प्लॅट घेतला का?
हो.
का मी इकडं सांगते.
नाही तोंडावर नाही, पातीवर पातीवर पातीवर. हां.
वा.
गाय गाय कर, गाय गाई गाय गाय. अच्छा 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 कला, अच्छा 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 कर गाई गाई. तुला गलमी झाली का? तुला गलमी झाली का? गलमी झाली का? तुला गलमी झाली का? गलमी झाली का?
चला, अशाच व्हिडिओ आणि सगळ्यांसाठी हे बघा, हिला म्हटलं याला थोडंसं पांघरून दे, थंडी लागत असेल तर ही त्याच्या तोंडावर पांघरून देते.
तोंडावर नाही, तोंडावर नाही, तोंडावर नाही पांगलो. पातीवर, पातीवर इकडे.
चला मग, आवडल्यास व्हिडिओ लाईक करत चला, सबस्क्राईब करा आणि हो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हा, होते होते, लाव लाव दे.
Bye bye.